जय भीम. मी चंद्रमणी जाधव आणि आज आपल्यासोबत आहेत प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ते असे ती ते स्वतःची ओळख करून देतात. यासोबतच त्यांनी mooknayak Marathi हे यूट्यूब चॅनल सध्या सुरू केलंय आणि त्या चॅनलमध्ये विविध विषयावर त्यांची स्वतःची जी मतं आहेत ती सांगण्याचा, मतं मांडण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आज आपण आंबेडकरी चळवळीचं नेमकं होणार काय, आंबेडकरी चळवळीला नेमका वाली कोण, अशा वेगवेगळ्या विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये, या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे. आंबेडकरी चळवळ हा सगळ्याच भारतीय परिवर्तनाच्या लोकांचा चिंतनाचा विषय आहे आणि त्या विषयामध्ये आज आपल्याला असं दिसतंय की आंबेडकरी चळवळ ही कुठेतरी मागे पडली. जो संघर्ष, जो जी तेजी, जी आभा बाबासाहेबांनी त्या काळामध्ये उभी केली होती ती आभा आता कुठेतरी कमी पडते आणि सनातन्यांचं वर्चस्व, हिंदुत्वाचं वर्चस्व किंवा ज्या गोष्टीला बाबासाहेबांचा विरोध होता त्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा प्रकारचं वातावरण आहे. तुम्हाला याच्याविषयी काय मत मांडायचंय?
सर्वांना सविनय जय भीम. निश्चितपणानं तुम्ही आत्ताची जी परिस्थिती या ठिकाणी सांगितली, चंद्रमणी जाधव एक कृतीशील चिंतन करणारे व्यक्ती, विचारवंत म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे. निश्चितपणानं आंबेडकरी चळवळीच्या संदर्भामध्ये आपण जे भाष्य केलं की नेमकेपणानं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय होईल, एक मात्र गोष्ट नम्रपणानं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, दिग्विजय नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो या ठिकाणी जो इथला असणारा जो दुर्बल घटकाच्या उत्थानाचा जो विचार दिला आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळीला एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान दिलं, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर या विचाराला खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चालना दिली, त्यामुळं आंबेडकरी चळवळीचं पुढं काय होणार, निश्चितपणानं आंबेडकरी चळवळीचं भवितव्य निश्चितपणाने हे चांगलं आहे. आता आंबेडकरी चळवळ जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत. बरीचशी मंडळी आंबेडकरी चळवळ म्हणजे या ठिकाणचं आंबेडकरी राजकारण असं समजतात. निश्चितपणानं राजकीय चळवळीमध्ये खास करून रिपब्लिकन पक्ष अशा पद्धतीचं आंबेडकरी चळवळीचं प्रातिनिधिक स्वरूप राजकारणातलं जर आपण रिपब्लिकन पक्ष म्हणलं, तसं बघायला गेलं तर उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पार्टी किंवा आंबेडकरी विचाराच्या अनेक जे राजकीय पक्ष आहेत हे सगळेच आपल्या आंबेडकरी चळवळीतील राजकीय पक्ष म्हणून ओळखले जातात. त्यामुळं कदाचित राजकीय पटलावर आपली थोडीशी पिछेहाट झालेली अशी दिसून येईल.
परंतु आंबेडकरी चळवळ असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस तिचं एक सामाजिक अंग आहे, तिचं एक आर्थिक अंग आहे, त्याच ठिकाणी एक सांस्कृतिक एक परिप्रेक्ष्य आहे, त्याचा एक शैक्षणिक एक परव्ह्यू आहे. त्यामुळं आंबेडकरी चळवळ राजकीयदृष्ट्या जरी काही पिछेहाटीवर आपल्याला दिसून येत असेल तरी या आंबेडकरी विचारामुळं इथले असणारा जो पहिली आणि दुसरी पिढी ज्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकली आणि त्यांनी पुढच्या पिढीला बाबासाहेब आंबेडकरांनी जो शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा हा जो संदेश दिला होता त्या पद्धतीने ती पिढी शिकलेली आहे. आज तुम्हाला मी नम्रपणानं सांगतो, अनेक कॉलेजेसच्या ऍडमिशनला ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आपण पाहतो की जनरल मेरिटपेक्षा आरक्षित जागावर असणाऱ्या विद्यार्थ्यांचं मेरिट जास्त आहे. त्यामुळं लॉ कॉलेजमध्ये आम्ही ज्यावेळेस पाहिलं, सिद्धार्थ कॉलेज लॉ कॉलेजच्या मेरिटमध्ये आम्ही पाहिल्यानंतर त्यांनी आम्हाला आंबेडकर कॉलेज वडाळ्याच्या मेरिटमध्ये पाहिल्यानंतर काहीतरी चौसष्टला जनरल मेरिट क्लोज झालं आणि ऐंशी त्र्याऐंशी टक्के अनुसूचित जातीचं मेरिट लागलं. म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक पातळीवर निश्चितपणानं आपली आगेकूच आहे. ज्यावेळेस आपण अनेक शासकीय अधिकारी कर्मचारी पाहतो, I S, I P S, I R S अधिकारी पाहतो, त्यावेळेस शैक्षणिक पटलावर या आंबेडकरी चळवळीचे प्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं एक आगेकूच झालेली आहे. त्याच पद्धतीनं आर्थिक स्तरही उंचावलेला आपल्याला दिसून येतो. गावगाड्यामध्ये असणारा आंबेडकरी विचाराला मानणारा वर्ग बाबासाहेब आंबेडकर आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित होऊन रूढी परंपरा सोडल्यानंतर आपली आर्थिक उन्नती केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये संसाधन नसतानाही त्यांनी प्रगती केलेली आहे. तुमच्या माझ्यासारखे असंख्य तरुण लोक शिक्षणासाठी, नोकरीसाठी शहरात आले. बाबासाहेबांनी त्यावेळी जी हाक दिली होती की खेडी सोडा आणि शहराकडे चला, खेडी या अर्थानं त्यांनी बोलले होते. खेड्याच्या बाबतीत आकसाही अशातला भाग नाही, परंतु त्या रूढी परंपरा आणि साधन नसणाऱ्या व्यवस्थेतून आपण बाहेर पडलं पाहिजे आणि शहरी भागामध्ये आलं पाहिजे. त्यामुळं आर्थिक स्तर आज उंचावलेला दिसतो. आज आपण अनेक लग्नकार्य असतील, वेगवेगळे समारंभ असतील, ते या समुदायाचे पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण मागे नाहीये. आपल्या समाजामध्ये सुद्धा भरभराटी आलेली आहे. मेहनतीनं आपल्या पूर्वजांनी, आपल्या वडीलधाऱ्या मंडळींनी कष्टातून ती उभी केली असेल, ती आलेली आहे. आज एका कुटुंबामध्ये जर सहा मंड सहा लोक असतील तर ती किमान पाच लोक ग्रॅज्युएट आहेत, उच्च शिक्षित आहेत. पूर्वी आपण संशोधनाचे विषय पाहिल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये फुले शाहू आंबेडकर या विचाराच्या बद्दल एक हिस्टॉरिकल स्टडी करायचा. आज या या समुदायातली मंडळी इथल्या असणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करतात, डेटा सायन्सवर आपण पीएचडी करताना पाहतात. तुम्हाला सांगतो, अनेक संशोधन, अनेक शोध त्यांनी लावलेले. पेट्रोकेमिकलच्या बाबतीमध्ये विचार करत असतात, स्पेस सायन्सचा विचार करत असतात, त्या ज्ञानशाखामध्ये ते जात आहे. परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेत आहेत. भारतीय असणाऱ्या अनेक विद्यापीठामध्ये मानांकन प्रस्थापित करत आहे. अनेक विचारवंत, प्राध्यापक सुखदेव थोरात सारख्या या ठिकाणी भारत देशातल्या एक विद्वान माणसामध्ये त्यांची गणना होते. असे असंख्य विचारवंत, असंख्य अनेक आपल्या पीपल्स जैन सोसायटीच्या कॉलेजेसमधून पासआउट झालेली अनेक मंडळी जज झाले, मोठे वकील झाले, शिक्षण तज्ज्ञ झाले, उद्योगपती झाले. त्यामुळं या समुदायाची आर्थिक आणि शैक्षणिक स्तरावर तर निश्चितपणानं प्रगती झालेली आहे. सांस्कृतिक क्षेत्रात आपण पाहतो, त्या क्षेत्रात आपण मागे नाही. काही अंशी इथल्या सनातन व्यवस्थेच्या व्यवस्थेच्या प्रचंड दबावामुळे किंवा त्या दडपणाखाली सुद्धा काही जरी परिस्थिती दिसत असतील, काही लोक त्या विचार जरी अंगीकारत असतील, तरी निश्चितपणाने एक मोठा वर्ग, फक्त तो बौद्धच नव्हे, अनुसूचित जातीतील असेल किंवा इथल्या असणाऱ्या सो कॉल्ड सवर्ण वर्गातील सुद्धा प्रतिनिधी लोक सुद्धा जो सत्सत विवेक बुद्धीचा भगवान गौतम बुद्धांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर जाताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की सांस्कृतिक दृष्ट्या तो प्रगल्भ समाज होत आहे, कारण की अख्खा जगच आज ह्या एकूणच परिस्थितीमध्ये बुद्धाकडे वळत आहे. त्यामुळे सांस्कृतिक पातळीवर बदल आहे. पूर्वी होणारे आपल्या आंबेडकरी जयंतीचे कार्यक्रम पहा, या ठिकाणी तुम्ही आमच्या मुलुंडमध्ये विनोद जाधव यांनी केलेला भीमोत्सव पहा, अनेक अशा पद्धतीचे बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव पहा, त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं सांस्कृतिक दर्शन आपल्याला होताना दिसून येत आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळीचं होणार काही तर त्याच्यावरचं माझं स्पष्ट उत्तर आहे, आंबेडकरी चळवळ ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर ठाम आहे. त्यामुळं कदाचित त्याचं एखादं अंग मागं पडेल, परंतु ही चळवळ जाज्वल्य स्वरूपात आणि तेवढीच राहील, कारण की या चळवळीमध्ये जो जागृतीचा विस्तव आहे तो विस्तव कधीही संपणार नाही. इथल्या असणाऱ्या तरुण पिढीमध्ये सुद्धा आपण बघा, रील्समध्ये बघा, वेगवेगळ्या ब्रॉडकास्टमध्ये बघा, फेसबुक सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये बघा, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रमाण मानून कदाचित त्या विचाराला अधिक व्यापक करण्याच्या दृष्टिकोनातून असलेल्या प्रश्नाला भिडण्याच्या संदर्भामध्ये ती भूमिका घेताना आपल्याला दिसून येत आहे. इथल्या तरुण पिढीच्या मुखामध्ये असणारी गाणी पहा, आमच्या सांस्कृतिक चळवळी पहा, निश्चितपणानं मोठे सांस्कृतिक जलसे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम पाहणारा एक मोठा गौरवशाली इतिहास आपण या ठिकाणी भीमशाहिरांच्या पद्धतीनं पाहिला. परंतु ज्यावेळेस आधुनिक पद्धतीच्या वाद्यवृंदासह जागर संविधानाचा असेल, म्हणजे भीमा तुम्हा वंदनासारखा कार्यक्रम असेल, तरुण पिढीमध्ये साऊंड इंजिनियर असणारी मुलं, क्लासिकल सिंगिंग करणारे अनेक तरुण तरुणी आपल्याला ते दिसून येत आहे. मला असं वाटतंय की आंबेडकरी चळवळ ही पर्टिक्युलरली एखाद्या क्षेत्रात मागे पुढे होईल, राजकीय चळवळ ही मागे राहणार नाही, कारण की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जो त्या अंगीकारलेला आहे तो विचार फार मोठा आणि तो परिवर्तनशील क्रांतिकारी आहे. त्यामुळं सांस्कृतिक, आर्थिक, सामाजिक या शैक्षणिक दृष्टिकोनातून आंबेडकरी चळवळ पाहिली पाहिजे. फक्त तिचा पाडाव झाला, ती मागे गेली, केवळ आपण राजकीय दृष्ट्या ती पाहू नये. म्हणून आंबेडकरी चळवळीचा इतिहास गौरवशाली होता, तो आजही गौरवशाली आहे आणि भविष्यामध्येही तो गौरवशालीच राहणार, कारण की त्याच्या पाठीमागे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचा एक मजबूत विचार या देशाला प्रगती करण्याचा, या देशामधली अनिष्ट रूढी परंपरा संपवणारा, समानतेच्या आधारावर असणारा, सतसत विवेक बुद्धीला वाव देणारा आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळ मागे नाही, ती पुढेच जात राहणार आहे.
पण सर, हे तुम्ही सर्वांगाने जरी मांडत असलात, आंबेडकरी समूह एवढा पुढे गेलाय तेवढा पुढे गेलाय, तरी बाबासाहेबांनी जी मास्टरकी सांगितली किंवा बाबासाहेबांची संपूर्ण चळवळ आपण बघितली तर राजकीय सत्ता आपण हातात घेतली पाहिजे आणि त्या राजकीय सत्तेतून हे सामाजिक परिवर्तन किंवा सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आर्थिक परिवर्तन केलं पाहिजे, अशा प्रकारचा बाबासाहेबांचा विचार असला तरी आज राजकीय प्रतिनिधित्व हे आपल्याला मिळत नाही, हे सर्वसामान्य माणूस देखील बोलायला लागलेलं आहे. त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
हा, निश्चितपणाने हे वास्तव आहे, वास्तव नकारून चालणार नाही. राजकीय दृष्ट्या आंबेडकरी विचाराशी संबंधित असणारी पक्ष संघटना थोड्या पिछाडीवर आहे, ती गोष्ट खरी आहे. त्यांना इथल्या संसदीय प्रक्रियेमध्ये स्थान मिळत नाही, जागा मिळत नाही, ती गोष्ट खरी आहे. आणि निश्चितपणानं तुम्ही जे बोलला त्याच्याशी मी सहमत आहे. Politics is a master key. आणि आपला आत्मसन्मान बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये जी गोष्ट नमूद केली होती ती हीच होती, my final advice to you. त्यांनी अतिशय अतिशय महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी सांगितली होती की महत्वाची गोष्ट सांगितली होती, कदाचित आपल्याला या ठिकाणी संपत्ती मिळवण्याचा जो संघर्ष आहे, इथल्या असणाऱ्या बाकी व्यवस्था मिळवण्याचा संघर्ष, कदाचित ते battle, we will lose the battle for gaining the you know power, but definitely we will reclaim we will reclaim our human personality, reclaim the struggle for social justice, struggle for equality. हे बाबासाहेबांनी अंगीकारलं. म्हणून आजही या समाजात आपण पाहिल्यानंतर त्या पद्धतीची डिग्निटी आणि आत्मसन्मान मिळवण्याची आपली चळवळ चालूच आहे. तुम्ही ज्या गोष्टीला प्रामुख्यानं प्रामुख्याने जो प्रश्न विचारलेला आहे की हे का हे आपल्याला दिसून येतंय, त्यामुळं निश्चितपणानं आंबेडकरी नेत्यांचाच हा प्रश्न नाहीये, त्या आंबेडकरी किंवा रिपब्लिकन पक्षाचा जो मतदार आहे, ज्या पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुल्या पत्रामध्ये नमूद केलं, खुल्या पत्रामध्ये काय नमूद केलं, पक्ष म्हणजे काय, पक्ष म्हणजे मतदारांची संघटना, गर्दी म्हणजे पक्ष नव्हे, कार्यक्रमाला लोक आले म्हणजे पक्ष नव्हे, आंबेडकरी आंबेडकर जयंतीला फार समुदाय आला म्हणजे पक्ष नव्हे, पक्ष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मतदारांची संघटना. मग आपण खरोखर या सामान्य जनतेनं सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, मी कदाचित बँकेत कामाला आहे, मी कदाचित एखाद्या शाळेमध्ये कामाला असेल, एखाद्या कारखान्यात कामाला असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली जी मातृसंस्था आहे, जो रिपब्लिकन पक्ष आहे, की जो रिपब्लिकन पक्ष शासनकर्ती जमात इथल्या राज्यव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करणारा महत्वाचा घटक म्हणून तयार होणार आहे, त्या रिपब्लिकन पक्षाचे आम्ही मेंबर आहोत का? आम्ही त्या रिपब्लिकन पक्षाचे मतदार आहोत का? रिपब्लिकन पक्षाच्या माणसांना आम्ही मतदान केलेलं आहे का? कदाचित अनेक मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार नसेल, परंतु चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणं हेही आपलं काम आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने रिपब्लिकन चळवळ चालवणाऱ्या नेत्यांनी आत्मचिंतन करायची आवश्यकता आहे, तशीच इथल्या असणाऱ्या रिपब्लिकन मतदारांनी, आंबेडकरी चळवळीतील मतदारांनीही विचार करावा. कदाचित मी कुठेही काम करेन, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जो राजकीय विचार दिलेल्या रिपब्लिकन पक्षाचा मी कार्यकर्ता झालो नाही तरी पण मी मतदार होईन का, याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि अशा पद्धतीचा एक विचार आहे. नंबर दुसरा जो बाब आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जो मॅनिफेस्टो तयार करत असताना काही भूमिका मांडल्या, त्या भूमिकेचा आपण विचार करणं आवश्यक आहे. ती भूमिका आपल्याला ही ठरवावी लागेल की आपण नेमकी युती करायची कुणाशी, नेमक्या आघाड्या करायच्या कशा, हा फार अतिशय महत्वाचा विषय. आणि त्या आघाड्या करत असताना आपलं त्या संदर्भामधलं राजकीय वाटाघाटी काय असते, आपले नेमके कोणते प्रश्न सोडवायचे आहेत, त्याचा कॉमन मिनिमम प्रोग्राम नेमका काय आहे, याच्यावर भर देऊन आपल्याला हे करावं लागेल, तरच आपल्याला ही कोंडी फोडता येईल. इथल्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधले असेल, इथल्या असणाऱ्या विधानसभा लोकसभा असतील, आणि तेवढंच नाही इथल्या असणाऱ्या विधान परिषद असतील, इथल्या असणाऱ्या सहकारी सोसायटी असतील, सहकारी संस्था असतील, ह्या एकूणच परिघामध्ये आम्हाला आमच्या जागा मिळाल्या पाहिजे. ह्या जागा निश्चितपणानं राजकीय तडजोडीमधून मिळतील. ज्या पद्धतीची भूमिका अनेक काही राजकीय पक्षांनी घेतल्या, कुठल्या घेतल्या की आपण स्वतंत्रपणानं निवडणुका लढवल्या पाहिजे. परंतु इथल्या असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला आणि आंबेडकरी विचाराच्या पक्षांना पक्षांचा जर विचार करताना त्यांची जी बलस्थानाचा विचार करता, तिथल्या असणाऱ्या त्या लोकांचा विचार करता, त्या संख्येचा विचार करता, त्या मतदारसंघाचा विचार करता स्वतंत्रपणानं आपल्याला कितपत यश यश येईल हे आज काही सांगता येणार नाही. निश्चितपणानं काही शहरी भागामध्ये किंवा आंबेडकरी आंबेडकरी चळवळीचे जे गड आहेत, जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी निश्चितपणे किंवा काही सिलेक्टेड मतदारसंघामध्ये या पद्धतीचा विचार होऊ शकतो. परंतु एकूणच संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता स्वतंत्रपणानं कशा पद्धतीनं पुढे जाता येईल हे सांगता येत नाही. परंतु स्वतंत्रपणानं रिपब्लिकन इतर छोट्या मोठ्या पक्ष संघटना यांनी एकत्र येऊन ज्या पद्धतीचं आपण रिपब्लिकन ऐक्य करून चार खासदार निवडून आले होते त्या पद्धतीचं ऐक्य करून निदान ह्या आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यांच्या मध्ये आपल्याला निश्चितपणानं निवडणूक लढवता येईल. मात्र जर समजा आपल्या समविचारी आपल्यासारख्या इतर काही पक्षांच्या बरोबर चर्चा विचार विनिमय करून निश्चितपणानं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये झालेली पडझड आपल्याला दूर करता येईल. या संदर्भामध्ये विचारवंत असतील, साहित्यिक असतील, त्याच पद्धतीनं ज्येष्ठ नेते असतील, या सगळ्यांनीच आपलं स्वतःचं स्वतःचं जी काही भूमिका आहे ती चळवळीच्या भल्यासाठी मांडली पाहिजे. आपण टीका टिप्पणी निश्चितपणानं केली पाहिजे, करत असतात काही मंडळी अतिही करतात, परंतु ही प्रक्रिया ज्या टप्प्यावर येऊन थांबलेली आहे, लोकशाहीच्या संवर्धनाला अडचणी निर्माण होऊ पाहत आहेत, त्या दूर करण्यासाठी प्रामाणिकपणानं काही रणनीती आखली पाहिजे आणि ती रणनीती पुढे आणली पाहिजे. आज सगळ्यात तुम्ही जो प्रश्न उपस्थित करताय तो तरुणांच्या मनामध्ये भेडसावत आहे. नेमकेपणानं आपण करायचं काय? चळवळीशी प्रामाणिक आहे, आयुष्याची पंधरा वीस वर्ष तीस वर्ष त्यांनी दिलेले आहेत, मात्र यश आलेलं नाही, जागा मिळालेली नाही. त्या निश्चितपणानं त्या युवकांच्यासाठी हा खऱ्या अर्थानं संक्रमणाचा अवस्था आहे. मनात नसतानाही आपले विरोधक असणाऱ्या पक्षांमध्ये ते सामील होत आहे. त्यांनी आयुष्यामध्ये कधी ज्या घोषणा दिल्या नाहीत त्या घोषणांनी त्या पद्धतीचे वेगवेगळ्या कलरचे मफरल त्यांना खांद्यावर घ्यावे लागत आहे. ही खऱ्या अर्थानं मनामधली सल आहे. परंतु इथल्या असणारे रिपब्लिकन चळवळीची पुनर्बांधणी पुन्हा नव्यानं तिथला नवीन अजेंडा घेऊन पुढे जात नाही तोपर्यंत ह्या युवकांना आपल्याला मार्ग देता नाही. आणि ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय महत्वाचं कोटेशन, महत्वाची गोष्ट आपल्याला सांगितली की इथल्या कोणत्याही चळवळीच्या यशस्वीतेसाठी काय आवश्यकता आहे, इथल्या चळवळीला आवश्यकता आहे ते एक सक्षम नेतृत्वाची. आणि निश्चितपणाने हे सक्षम नेतृत्व अनेक आहे, परंतु आपल्याला ते शोधावं लागतील. फक्त राष्ट्रीय किंवा राज्याच्या पातळीवरचेच नेतृत्व असं नाही, इथल्या असणाऱ्या आंबेडकरी चळवळीच्या पॉकेट्समध्ये, वाडी वस्त्यामध्ये नेतृत्व आहे. जयंती किंवा महामंडळाच्या माध्यमातून पुढाकार घेणारं नेतृत्व आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामधलं नेतृत्व आहे, ह्या सर्वच सक्षम नेतृत्व आहे. आणि त्याचबरोबर नेतृत्वाबरोबर सुस्पष्ट पद्धतीचा, बाबासाहेबांनी जो उल्लेख केला होता, सुस्पष्ट पद्धतीचा कार्यक्रम, एक अशा पद्धतीचा कृती कार्यक्रम. कारण की ज्या वेळेचे जुन्या पद्धतीचे प्रश्न होतेच ते आपण सोडवत आलो, अन्याय अत्याचार असतील, गायरानाचे असतील, शिष्यवृत्तीचे असतील, ते सोडवतोय. परंतु नव्यानं जे प्रश्न येणार आहेत ते प्रश्न मोठ्या म्हणजे तिथल्या असणाऱ्या उच्च शिक्षणामध्ये येणाऱ्या अडीअडचणी आहेत, शासकीय ज्या आर्थिक उन्नतीच्या योजना एका वेगळ्या टप्प्यावर जाऊन ते आपल्याला मिळत नाही, महामंडळाचे असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या कर्ज योजना त्या होत नाहीत. हे अशा अनेक प्रश्न एकूणच लोकशाहीला आणि इथल्या असणाऱ्या संविधानाला धोका निर्माण होतोय की काय असे प्रश्न आहेत. ह्या व्यापक प्रश्नाला सोडवण्यासाठीचा एक नवा अजेंडा घेऊन बाबासाहेबांनी जो शब्द वापरला होता, सुस्पष्ट पद्धतीची आपल्याला कार्यक्रम द्यावे लागतील. आणि हे कार्यक्रम घेऊन जाण्यासाठी आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते, एक फळी सुद्धा आपल्याला असावी लागेल. आपण अनेक ठिकाणी चळवळीत मी काम करतो म्हणून सांगतात आणि काम काय करतो तर काम माझं लोकांची लुबाडणूक करणं असतं, तर ते चालणार नाही. या ठिकाणी आंबेडकरी विचार म्हणजे हे सहजासहजी कुणालाही न न पेलणारं झेपणारं काम आहे. आंबेडकरी विचार म्हणजे एक कृतिशील विचार आहे, इथल्या समता, बंधुत्व याचा विचार करणारा विचार. त्यामुळं अशा पद्धतीच्या कृती कार्यक्रम स्पष्ट आणि ते वाहून नेण्यासाठी एक कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे. ते कार्यकर्ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची, पुरोगामी विचाराची एक पद्धतीची बांधिलकी असणारी असावी लागते. त्यामुळं सक्षम नेतृत्व, सुस्पष्ट कार्यक्रम आणि ते कार्यक्रम घेऊन जाण्यासाठी एक कार्यकर्त्यांची फौज आपण प्रत्येक आपल्या पॉकेट पासून, मतदारसंघापासून, राज्यामध्ये आणि अगदी देश पातळीवर जर उभी करू शकलो तर निश्चितपणानं तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय, तुम्ही जी कोंडी म्हणून मांडलेली आहे ते आपल्याला फोडावे लागेल. एक आणखी एक नम्रपणानं गोष्ट मी सांगतो, कारण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. त्या संविधानाच्या विचारावर, त्या संविधानावर अख्खा आपला देश चालू आहे. त्याच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि एकूणच भारत देशामध्ये प्रभावी विरोधी पक्ष इथल्या असणाऱ्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी जो राजकीय विचार दिला तोही बाबासाहेब आंबेडकरांनीच रिपब्लिकन पक्ष म्हणून आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं ज्या बाबासाहेबांनी दिलेल्या विचारावर, भारतीय संविधानावर हा देश चालतो, त्या तोच विचार बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याच बाबासाहेबांनी रिपब्लिकन हा विचार, हा तो पक्ष आपल्याला दिलेला आहे. तो आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा पुढे घेऊन जाता येत नाही आपल्याला सल आहे. परंतु ती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार राबवायचा असेल तर पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्ष आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची राजकीय प्रक्रिया सक्षम केल्याशिवाय होणार नाही, ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
Yes, thank you sir. तुम्ही अतिशय मार्मिक आणि मोलाचं बोललात. याच्यामध्ये बाबासाहेब असताना आपली परिस्थिती आणि बाबासाहेबांच्या नंतर आपण पंच्याहत्तर वर्षे आता साजरी करतोय संविधानाची. संविधान हे त्यांनी इथल्या वंचित समूहाच्या प्रगतीसाठी दिलं होतं आणि तरीही आपण जी प्रगती बाबासाहेबांना अपेक्षित होती ती करू शकलो नाही. अमेरिकेमध्ये जसा रिपब्लिकन पक्ष आहे तसाच भारतामध्ये एक रिपब्लिकन पक्ष हा विरोधी पक्ष म्हणून तगडा असावा अशा प्रकारची त्यांची मांडणी होती आणि ती मांडणी प्रत्यक्षात उतरावी यासाठी आजच्या कार्यकर्त्यांनी, आजच्या नेत्यांनी तुम्ही सांगितलेल्या या सगळ्या सूचनांचा विचार करावा अशा प्रकारचं एक शेवट मी करतो आणि तुम्ही इथं आलात आणि हे मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
जय भीम.
जय भीम.
जय भारत.